नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण झोपण्याचे नियम व योग्य दिशा पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरात कोणत्या दिशेला काय ठेवावे, कोणत्या दिशेला देवाचे फोटो असावे, कोणत्या दिशेत झाडं लावावे, कोणत्या दिशेने दरवाजा असावा, कोणत्या दिशेने स्वयंपाकघर असावं, कोणत्या दिशेला पाय करून झोपावे असे अनेक नियम सांगण्यात आले आहेत. काही नियमांना मनुस्मृती, महाभारत, विष्णुस्मृती, पद्मपुराण याचा आधार देण्यात आला आहे. यातलेच काही वास्तुशास्त्राचे झोपायचे नियम आपण पाहणार आहोत. झोपताना या नियमांना लक्षात घेऊन झोपलात तर निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभतं. झोपण्याचे नियम. मनुस्मृतीनुसार निर्जन घरात एकटेच झोपू नये. मंदिर आणि स्मशानभूमीमध्ये झोपू नये असे सांगण्यात आले आहे. विष्णुस्मृतीनुसार झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठू नये, तो व्यक्ती घाबरून जाण्याची शक्यता असते. चाणक्य नीतीनुसार विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर ते बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. देवी भागवतात सांगण्यात आले आहे की निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे 5 ते 7च्या दरम्यान उठले पाहिजे. पद्मपुराणात सांगितले गेले आहे की पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नका. अत्रिस्मृतीनुसार ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या कामाला मिळतो असे म्हटले जाते. महाभारतानुसार तुटलेल्या खाटावर आणि उष्ट्या तोंडाने किंवा तोंड न धुता झोपू नये. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार दिवसा आणि सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपल्यास गरिबी येते आणि असहाय्य होतो. दिशेनुसार झोपण्याचे फायदे आणि तोटे. पूर्वेकडे डोकं करून झोपल्यास विद्याप्राप्ती होते, शिक्षणात प्रगती होते. पश्चिमेकडे डोकं करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात. उत्तरेकडे डोकं करून झोपल्यास तोटा होतो, मृत्यूचे भय कायम राहते. दक्षिणेकडे डोकं करून झोपल्यास संपत्ती आणि वय वाढते. तसेच दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. यम आणि दुष्ट देवता यांचे ते निवासस्थान मानले जाते. त्यामुळे कानात अशुद्ध हवा भरते. त्यामुळे मेंदूमधील रक्तभिसरण कमी होते. स्मरणशक्ती कमी होणे, मृत्यू आणि बरेच आरोग्यसंबंधी समस्यांना सामोरे जावे लागते. दिवसा कधीही झोपू नका, पण ज्येष्ठ महिन्यात दुपारी तासभर झोपू नका, झोपू येऊ शकतात. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात आणि वय कमी होत जाते. कपाळावर टिळा लावून झोपणे अशुभ आहे. कधी झोपले पाहिजे?
सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपायला पाहिजे. डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. अशा प्रकारे आपण झोपण्याचे नियम व योग्य दिशा पाहिली. तसेच वास्तुशास्त्रानुसार घरात कोणत्या दिशेला काय ठेवावे, कोणत्या दिशेला देवांचा फोटो असाव्या, कोणत्या दिशेत झाडे लावावे, कोणत्या दिशेने दरवाजा असावा, कोणत्या दिशेने स्वयंपाकघर असावं, कोणत्या दिशेला पाय करून झोपावे असे अनेक नियम सांगण्यात आले आहेत. आणि काही नियमांना मनुस्मृती, महाभारतात, पद्मपुराणात आधार देण्यात आला सुद्धा आहे. यातलेच काही वास्तुशास्त्राचे झोपायचे नियम आपण पाहिले आहेत. हे नियम तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.